अशी मुगडाळीची आमटी पाच दहा मिनटात होणारी अगदीच मस्त अशी झटपट होणारी डाळ म्हणजे मुगडाळीची आमटी. आता हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदीच पाच दहा मिनटात होणारी मुगडाळीची आमटी म्हणजे अगदीच आपल्याला बरं वाटत नसेल, एकदम तब्येत खराब असेल किंवा अगदीच झटपट बनवायची असेल तर ही रेसिपी नक्कीच करून बघा, एकदा ट्राय करा. मोहरी जिऱ्याची भरपूर सारी फोडणी द्यायची, मस्त लसूण भरपूर सारा टाकायचा आहे आणि तडका मस्त लावून द्यायचा आहे. इथं मस्त की बघा टॅमॅटो आणि बटाटा मूग डाळ टाकून घ्यायचं, हळद मीठ हिंग मस्त परतवून घ्यायचं इकडून तिकडून आणि चवीनुसार मीठ पाणी भरपूर सारं पाणी टाकायचं, जितकं तुम्हाला जाड पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि मस्त दणदण उकळी काढून घ्यायची. दणदण उकळी झाली की मस्त मुगडाळीची आमटी तयार. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि छान मुगडाळीची आमटी तयार होते. झटपट होणारी रेसिपी भाताबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकतो. मी बाजूला भजीचा पीठ म्हणून तळून हे तळण्यासाठी करून घेतला होता. आता इथं बघा छानपैकी आता मस्त मुगडाळीची आमटी तयार झाली. एकदम कुरवडा मिरची तळली ना तरी मस्त किंवा मुगडाळीची आमटी भात मस्त क भाताबरोबर छान लागते, चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. आणि मस्त पापड कुरवडे भजी करायची, नुसती मुगडाळीबरोबर मस्त भात खाल्लं तरी पण छान लागतं चवीला. आणि झटपट होणारी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटू नका, तोपर्यंत बाय बाय.